नमस्कार. कोळंबीचं कालवण तर सर्वच बनवत असतील. एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल. मस्त चमचमीत आणि झणझणीत असं हे कालवण तयार होतं. तर आज आपण कोळंबीचं झणझणीत असं कालवण बनवणार आहोत. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे कोळंबीचं कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा. तर इथे आपण स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी आहे. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी आता इथे आपण चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, एक चमचा कोकम आगळचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता किंवा लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. तर इथे आपण एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्टचा वापर केलेला आहे. एक चमचा घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. सर्व मसाले आपण आता कोळंबीला व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. तर इथे आपण कोळंबी मॅरिनेट होईपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक टोमॅटो, अर्धी वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करा, छान अशी चव येते ओल्या खोबऱ्यामुळे ह्या कालवणाला. घरगुती लाल तिखट इथे आपण दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर लक्षात ठेवा, कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा आपण मसाल्याचा वापर केलेला आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या आपण इथे छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लसूण पाकळीचा वापर करू शकता. तर इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करून एकदम बारीक असं हे वाटण वाटून घेणार आहोत. तर इथे आता वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे आपण आता कालवण फोडणीला क देणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाचा छान रंग बदलेपर्यंत आपण लसूण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण लसूण छान परतवून घेणार आहोत. तर इथे लसूण परतवून झालेलं आहे. लसूण परतवून झाल्यानंतर आपण इथे आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण वाटण छान परतवून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता जे वाटण तयार करून घेतो ते आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर आपण इथे आता पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं त्याच भांड्यामध्ये पाणी ओतून आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण छान कालवण चटपटीत होण्यासाठी इथे आपण आमसुलाचा वापर केलेला आहे. तीन ते चार आमसुलाचा वापर करायचा म्हणजे छान कालवण तयार होतं. तर इथे आमसुलं म्हणजे कोकम कितपत आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही कोकमचा वापर करू शकता. तर इथे मी तीन ते चार आमसुलाचा वापर केलेला आहे. कालवणाला एक उकळ येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, कोळंबी आपण मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. तर इथे आता मॅरिनेट करून घेतलेली कोळंबी आपण कालवणामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
कालवणाला एक उकळ आल्यानंतरच आपण मच्छीचा वापर करायचा, म्हणजे काल कालवण छान चवीला तयार होतं. तर इथे कालवणाला उकळ आल्यानंतरच आपण मॅरिनेट करून घेतलेली कोळंबीचा वापर केलेला आहे. आता आपण कोळंबीचं कालवण पाच मिनिटासाठी उकळून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता कालवण आपण पाच मिनिटासाठी उकळून घेणार आहोत. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा, मस्त झणझणीत आणि चमचमीत असं हे कालवण तयार होतं. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे कालवण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा. तर इथे आता कालवणाला छान उकळ आलेली आहे. कालवण एकदा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे कालवण छान ढवळून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. तर इथे कालवण जसं थंड होतं त्याप्रमाणे तर्रीदार असं हे कालवण तयार होतं. तर इथे पाहू शकता गॅस बंद केल्यानंतर इथे साधारण तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने छान चमचमीत असं हे कालवण तयार होतं. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.